आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम 1982मध्ये सुधारणा यांच्यासाठी मोठा निर्णय राजपत्र निर्गमित झालेले आपण समोर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. लेटेस्ट नवीन GR व परिपत्रक यांचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. 4 नोव्हेंबर 2025 महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंब निवृत्ती वेतन संबंधी अत्यंत महत्त्वाची सुधारणा जाहीर केली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन सुधारणा नियम 2024 या अधिसूचनेद्वारे अविवाहित विधवा व घटस्फोटित मुलींना कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ वाढवण्यात आला आहे. ही अधिसूचना महाराष्ट्र राजपत्र भाग 4 मध्ये 15 ते 21 फेब्रुवारी 2024च्या अंकात प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुख्य बदल व सुधारणा. 1. नियम 116मधील पोट नियम 5मध्ये सुधारणा करून आता अविवाहित मुलीला तिचे 24 वर्षाचे वय पूर्ण होईपर्यंत किंवा विवाह होईपर्यंत जे आधी येईल ते कुटुंब निवृत्तीवेतन मिळणार आहे. तथापि मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीला ही मर्यादा लागू राहणार नाही. 2. नवीन तरतुदीनुसार जर मृत शासकीय कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या मागे कोणतीही विधवा, विधूर पात्र मुलगा किंवा मुलगी शिल्लक नसल्यास तर अविवाहित विधवा किंवा घटस्फोटित मुलीला आयुष्यभरासाठी किंवा तिचा विवाह, पुनर्विवाह, उपजीविका सुरू होईपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन देण्यात येईल. 3. विधवा किंवा घटस्फोटित मुलीच्या बाबतीत पुढील स्पष्ट नियम करण्यात आला आहे. जर तिचा घटस्फोट पालकांच्या हयातीत झाला असेल तर तिला कुटुंब निवृत्तीवेतनाचा हक्क राहील. पण जर घटस्फोटाची प्रक्रिया पालकांच्या हयातीत न्यायालयात दाखल केली गेली असून त्यानंतर पालकांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तरी त्या घटस्फोटाच्या दिनांकापासून निवृत्तीवेतन मिळण्याचा हक्क मान्य केला जाईल. मात्र जर पालकांच्या मृत्यूनंतर कुटुंबातील इतर पात्र सदस्याला आधीच निवृत्तीवेतन मंजूर झाले असेल तर तो सदस्य पात्रतेतून बाद झाल्याशिवाय घटस्फोटित मुलीला निवृत्तीवेतन मिळणार नाही. अनेक मुलीच्या बाबतीत जर मृत कर्मचाऱ्यांच्या मागे एकापेक्षा जास्त अविवाहित विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील तर ज्येष्ठतेनुसार जन्मक्रमांकानुसार प्रथम पात्र ठरणाऱ्या मुलीला निवृत्तीवेतन दिले जाईल. ती पात्रता संपल्यानंतर पुढील धाकट्या मुलीला निवृत्तीवेतन मिळेल. नियमामध्ये नव्याने दाखल केलेल्या स्पष्टीकरणात स्पष्ट करण्यात आले आहे की मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीखेरीज ही अट लागू असेल. म्हणजे अशा मुलींना वय किंवा वैवाहिक स्थितीचा मर्यादा लागू नाहीत. निर्णयाचे महत्त्व. हा निर्णय महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने ऐतिहासिक मानला जात आहे. पूर्वी अविवाहित मुलींना केवळ 24 वर्षापर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन मिळत होते, परंतु आता विधवा व घटस्फोटित मुलीचा समावेश केल्यामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. विकलांग मुलीच्या बाबतीत नियम अधिक न्याय्य व मानवी दृष्टिकोनातून बदलण्यात आले आहेत. अधिसूचना तपशील. अधिसूचना क्रमांक 2018 प्रकार 44 सेवा 4 विभाग वित्त विभाग प्रमुख मंत्रालय मुंबई, दिनांक 8 फेब्रुवारी 2024. स्वाक्षरी मनीषा यू कामटे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. सारांश आहे, महाराष्ट्र शासनाच्या ह्या सुधारित नियमामुळे आता मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या अविवाहित विधवा किंवा घटस्फोटित मुलींना त्यांच्या पालकांच्या सेवेतून मिळणाऱ्या कुटुंब निवृत्तीवेतनाचा हक्क अधिक स्पष्ट, विस्तारित आणि आयुष्यभरासाठी विशिष्ट अटीसह मिळणार आहे. राजपत्र पाहूया. त्या अगोदर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निवृत्तीवेतन नियमावली महाराष्ट्र शासन राजपत्र 8 फेब्रुवारी 2024 निर्गमित. हे पूर्ण राजपत्राविषयी आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. हे पूर्ण राजपत्र Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. लगेच सबस्क्राईब करा.